नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आत्ता वाजले आहेत पावणे आठ. मी सातला डॉट उठतेच, त्याच्यानंतर आंघोळ, ब्रश, सगळं फ्रेश होणं आणि त्याच्यानंतर आंघोळ झाल्या झाल्या सगळ्यात आधी देवपूजा करून घेणं. चहा ठेवते एका साईडला, छान उकळून देते ती. आणि अमोलला आंघोळीला जायच्या आधी बदाम सोलून ठेवतात मुलांना. तर अमोल ऑफिसला गेल्यानंतर आज अन्वीला आणि अर्णवला थोडा वेळ लवकर उठवलं, कारण बाकीचे कामं व्हायला वेट हो लेट होतो मला खूप म्हणून. तर अन्वीला पूर्ण तयार केलं आणि ती आईकडे जाते बोलले. तर ना इथे मी मशीन चालू ठेवलेली आणि अर्णवला ना ब्रेड आणि चीज खायचं होतं. तर सगळ्यात आधी मी अन्वी पाहिलं मी कुठे गेले ती, त्यानंतर मग अर्णवला सांगितलं मी तुला ब्रेड आणि चीज लावून देते, अमूल बटर लावून. तर इथे मशीन तिसऱ्यांदा फिरत आहे, तर त्याच्यातनं मी आता कम्फर्ट टाकून घेते, म्हणजे माझी मशीन फायनल होऊन जाईल. तर ना गावी जायचं आहे, त्यामुळे दोन्ही मुलांना परत एकदा डॉक्टरांकडे दाखवून घेणार, कारण थोडं ना हवामानात बदल झाला की त्यांना त्रास कसला नको व्हायला म्हणून. तर अर्णवला भात डाळ करायचे आणि चपाती भाजी, मटकीची भाजी आणि चपाती. अर्णवला मटकी खूप आवडते, त्याला रोज मटकी दिलात ना तरी तो आवडीने खाईल. ते इथे मस्त दोन्ही साईडने ना ब्रेड क्रंची झालेले आहेत अमूल बटर लावून, आणि आता मी त्याच्यावर चीज टाकून घेते आणि अर्णवला गरम गरम खायला देणार आहे. अर्णवला ना माझ्या चीज खूप आवडतं, त्याच्यामुळे बाहेर जरी आम्ही काय खाल्लं ना टोस्ट सँडविच किंवा पिझ्झा, तरी तो चीजचीच ऑर्डर करून देतो. तर असं दोन्ही साईडने यम्मी मस्त झालेलं आहे. आणि आता बाकीचे आहेत तेही मी ब्रेड तसेच करून त्याला खायला देणार आहे. तर अन्वी आले, अन्वीलाही देऊन टाकते खायला. इथे ना अन्वीचे दोन पोनी बांधायचा मी प्रयत्न करत होती. तिचे ना मागच्या साईडची ही केस आहेत ना ती झुपकेदार आलेली आहेत, त्याच्यामुळे पोनी येतो बारीक, पण ती एका जागेवर स्थिर बसून अशी मला बांधून देत नव्हती अजिबात. कारण ह्यांचं हिचं होता होता अर्णवचं स्कूलला जायचं टायमिंग होतं, तर तो मला बोलला आहे भात डाळ नको मम्मी, टिफिनच दे. त्याने आता ब्रेड पोटभर खाल्लेला आहे.
त्याच्यामुळे भात डाळ आजता मी करणार नाही, त्याला चपाती भाजी फक्त देईल. मलाही चपाती भाजीच ठेवेल, मग संध्याकाळी बघू भात डाळचं. तर छान असा पोणी बांधलेला आहे एक मी खूप कष्ट करून. अजून ना मुलांचे कपडे पण भरायचे, जसे जसे हातात येतात ना आणि मी नवीन घेतलेत ना ते सगळे धुवून वगैरे ड्राय करून ना सगळे असे भरून ठेवून देते बॅगेमध्ये. तर आमच्या मॅडम बघा ह्या अशा दिसतात पोणी बांधल्यावर.
कुठे?
तर ती परत तुषाकडे गेली. आईने ना कोळीगीत लावलेले, त्या गाण्यावरती ठुमकत होती. गाण्याचा आवाज देत नाही आहे का तर कॉपीराईट येईल म्हणून नाही देत आहे, पण ती त्या गाण्यावर ठुमकत होती छान. आणि तिच्या जोडीला तृषा आहे. तृषा ना बाजूला गेलेली कारण वहिनींना दीदीला आणायला जायचं होतं म्हणून. आणि अर्णव ना तेजू माझी मैत्रीण आहे ना तिच्यासोबतच जाणार आहे. त्याने इथे मी टेकडीवर आलेले वरती, कारण फ्लिपकार्टवाल्यांचा मला फोन आलेला की तुमचं पार्सल आलेलं आहे तर तुम्ही वरती थोडं या टेकडीवर, म्हणून मी त्यांची वे वेट करत होते. गावी जायचं आहे ना त्याच्यामुळे डायपर आणि वाईप्स लिटल अँगलचे मागवलेले आहेत. तर हे आलेले आहेत आमचं पार्सल घेऊन. तर आता अर्णव खाऊन पिऊन झाले, आता त्याला फक्त निघायचं बाकी आहे स्कूलला. ते एनीबडी एनीबडी कान डान्स म्हणून एक पिक्चर आहे ए बी सी डी, मी नाही एवढा बघितलेला आहे. तर तो आव आवडीने अर्णवानी तो बघत होता. इथे टिफिन भरलेला आहे, चपाती आणि भाजी, बॉटल तयार आहे गरम पाण्याची. पावणे एकला बरोबर अर्णव निघेल. तर अर्णवी मॅडम बघा किती गुंतलेल्या आहेत त्या टी व्हीमध्ये. ॲक्च्युली ना तिथे गणपती बाप्पा मोरया हे गाणं लागलेलं होतं म्हणून दोन्ही मुलं त्याच्यातच गुंतलेली होती. तर अन्वीनं मला सारखे सारखे विचारत होती, मम्मी बाप्पा कुठे, कधी येणार? तर आता ना ती अडीच वर्षाची आहे, त्याच्यामुळे आत्ता तिला कळेल की गणपती बाप्पा काय आहे आणि कसा येतो. एक्साइटमेंटमध्ये ना ती अशी उभी राहिली, तिचे हावभाव बघून ना सारखी ती प्रश्न विचारते, मम्मी बाप्पा आला, मम्मी बाप्पा आला. इथे अर्णवच्याही मी मागे लागले, अर्णव तयार हो, लेट होते, तरी तो त्या डान्समध्येच एवढा मग्न झाला आहे ना. हे बघा चालत चालत पुढे गेली बघायला.
तर मी अर्णवला घेऊन जस्ट शाळेतून आलेली आहे. तृषा चहा बिस्किट खायला बसते. मी पटकन भातडाळच केला आणि अमोल आल्या आल्या अन्वीला सगळ्यात आधी डॉक्टरकडे घेऊन गेलो. एवढे काळे ढग आलेले ना, आज भरपूर पाऊस पडत होता, म्हणजे येऊन जाऊन होता पण खूप होता. हे पाहू शकता तुम्ही केवढे काळे ढग आहे. आणि आता आम्ही जस्ट निघालो, थोडं लेटच झालं आम्हाला, कारण पाऊस नव्हता ना. पाऊस थांबला तसं लगेच निघालो आम्ही डॉक्टरकडे. पण आता मला असं वाटतं की डॉक्टरकडे खूप गर्दी असणार आहे, कारण जेवढं लेट जाऊ ना तेवढी गर्दी खूप असते. तर अमोलला ऑफिसमधून आल्या आल्या फक्त बॅग ठेवायला सांगितले आणि तसेच आम्ही रिटर्न फिरलो. मार्केट ना पूर्ण भरलेला होता लगबगीने, कारण ना आता लोकांची गावी जायची तयारी चालू आहे, शॉपिंग चालू आहे त्यांची, त्याच्यामुळे त्याच्यामुळे ना आम्ही मागच्या साईडनी गाडी काढली डॉक्टरकडे जायला. हा आहे कळवा स्टेशनकडचा मागचा रोड आहे, म्हणजे कावेरी सेतू म्हणतात त्याला. तर त्या रोडने आम्ही आलेलो. हे बघा काळे ढग किती आहेत. आमच्या पुढे चार नंबर होते. अन्वीची मस्ती चालू होती पप्पांसोबत. त्या सारखी ना ती आतमध्ये जाऊन विचार होती, मी येऊ का, आम्ही येऊ का. ह्या समोरची आजी तिच्या फ्रेंड्स आलेल्या, त्यांच्याशी गप्पा मारत होती. एक दादा होता, त्या दादाशी ती गप्पा मारत होती. तेव्हा त्याला चिडवून कशी दाखवते.
दोन मिनिटं.
मुलींची अटॅचमेंट खूप वेगळी असते ना वडिलांशी.
खांसी, बुखार, एडमिट होना पड़ा तो भी वो गोली बंद नहीं होगा.
इथे ना त्या डॉक्टरांशी पण ती एवढ्या गप्पा मारत होती ना.
हाँ.
तिथून आल्यानंतर आम्ही पटकन जेवून घेतलं. अन्वी मॅडम अभ्यास करत होत्या. A for apple, B for ball चालू होतं. अर्णव इथे टाईल्सवर त्याचा अभ्यास करत होता. तर आता व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून येणारे पुढचे अपडेट तुम्हाला सगळ्यात आधी भेटेल. तर पावणे बारा झालेले आहेत. डोंट वरी, मला दीडच वाजता झोपायला. शुभरात्री, काळजी घ्या, टेक केअर.